विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीने आपला जाहीरनामा घोषित केला आहे. जाहीरनाम्यातून महाराष्ट्रातील जनतेला केवळ खोटी आश्वासनं देण्याचं काम महाविकास आघाडी करत असल्याचा आरोप भाजपाकडून केला जात आहे. अनेक राज्यामध्ये अशीच आश्वासनं देऊन महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सत्ता मिळवली आणि त्यानंतर केलेल्या घोषणा सपशेल खोट्या होत्या हे उघड झालं. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे महाविकास आघाडीने देशाला मिळणाऱ्या एकूण परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्राचा वाटा 40% करण्याचं आश्वासन दिलं, पण परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्राचा वाटा आधीच 52 टक्क्यापेक्षा जास्त आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना आणि त्यानंतर महायुती सरकारच्या काळात हे प्रमाण वाढत गेलं आहे. म्हणजे देशाला मिळणाऱ्या प्रत्येक 100 रुपयामध्ये महाराष्ट्राला मिळणारे 52 रुपये महाविकास आघाडीला 40 रुपयापर्यंत खाली आणायचे आहेत. महाविकास आघाडीला महाराष्ट्राला मिळणारे पैसे कमी करून महाराष्ट्राच्या विकासाला स्पीड ब्रेकर लावायचा आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. तसंही गुंतवणूक मिळण्याच्या बाबतीत कायम पहिल्या क्रमांकावर असलेला महाराष्ट्र महाविकास आघाडी सरकारच्या काळात मागे घसरला होता. त्यांच्या भ्रष्ट कारभारामुळे कित्येक उद्योग महाराष्ट्राबाहेर गेले. सरकारच्या चांगल्या कामांना विरोध करणं आणि जनतेला खोटी आश्वासनं देणं हेच महाविकास आघाडीचं धोरण आहे. महाविकास आघाडी राज्यात सत्तेत आली तर महाराष्ट्राच्या विकासाला स्पीड ब्रेकर लावेल हे यातून स्पष्ट होतंय.